मुंबई अहमदाबाद महामार्ग नजीक असलेल्या तुंगारेश्वर पर्वतावरील नदीत पाय घसरून दोन तरुणांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. श्रावणी सोमवार निमित्ताने नालासोपारा येथून विरार पूर्वेकडील मांडवी परिसरातील तुंगारेश्वर येथे कावड यात्रा गेली होती. या कावड यात्रेत संतोष भुवन श्रीरामनगर परिसरातील रहिवासी असलेले सचिन यादव, हिमांशू विश्वकर्मा आणि त्यांचे मित्र असा सहा ते आठ जणांचा एक ग्रुप सहभागी झाला होता. तुंगारेश्वर येथे पोहोचल्यानंतर महादेवाचे दर्शन घेऊन व जेवण करून परतीचा प्रवास करीत असताना रस्त्यात असलेल्या तुंगारेश्वर पर्वतावरील नदीच्या पाण्यात आंघोळ करण्यासाठी त्यांना मोह झाला. या तरुणांपैकी एक तरुण पाण्यात जात असताना त्याचा पाय घसरला आणि त्याचा धक्का दुसऱ्या तरुणाला लागल्याने दोघेही पाण्यात पडले. यावेळी नदीत पडलेल्या दोघांना वाचवण्यासाठी एक मित्र प्रयत्न करू लागला, मात्र तोही बुडू लागला. सुदैवाने इतर तरुणांनी त्याला कसेबसे पाण्याबाहेर काढले. मात्र सचिन यादव वय अठरा आणि हिमांशू विश्वकर्मा वय अठरा हे दोघे पाण्यात बुडाले. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर पेल्हार पोलीस, महानगरपालिका अग्निशमन दलाचे जवान घटनास्थळी दाखल झाले व बचाव कार्य हाती घेण्यात आले. बचाव पथकाने पाण्यात बुडालेल्या दोन्ही तरुणांचे मृतदेह पाण्याबाहेर काढले. सध्या पावसाळ्याचे दिवस असून नदी नाले भरभरून वाहत आहेत. पाण्याच्या ठिकाणी जाताना लहान मुलांना सांभाळणे अत्यंत गरजेचं आहे, कारण अतिउत्साहीपणा जीवावर बेतू शकतो. त्यामुळे कोणत्याही अनोळखी ठिकाणी जाताना तरुणांनी विशेष काळजी घेण्याचे आवाहन पोलिसांमार्फत करण्यात आलं आहे.